शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
लाडकी बहीण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, प्रभाकर बाबा पाटील यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, प्रभाकर बाबा पाटील यांचं वक्तव्य. निमणी येथील महादेव मंदिरात आज लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात आढावा घेण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. लाडकी बहीण योजनेच्या सांगली जिल्हा ग्रामीण क्षेत्रातील मंडळ निहाय समिती तासगाव तालुक्याचे अध्यक्ष श्री कृष्णाप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आहे. कृष्णाप्पा पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रभाकर बाबा पाटील, निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच रा-, राजेंद्र घोडके, माजी सरपंच विजय पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तासगाव तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात पुरेसे कर्मचारी नसल्यानं शिधापत्रिकेसंदर्भातील कामं अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांची गैरसोय होत असल्याचं निदर्शनास आणलं. नंतर प्रभाकर पाटील यांनी तात्काळ नवनियुक्त तहसीलदार श्री पाटोळे यांच्याशी चर्चा करून कर्मचारी वाढवण्याची विनंती केली. यावेळी अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरता येत नस असलेल्या अडचणींवर तसेच लागणाऱ्या कागदपत्रासंदर्भात चर्चा झाली. शंकांचं निरसन कृष्णाप्पा पाटील यांनी केलं. गावातील कोणतीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहू नये याकरता प्रयत्न करणार असल्याचं सरपंच सौ रेखा पाटील, ग्रामसेवक किरण जाधव यांनी सांगितलंय. यावेळी मुख्यमंत्री वयोश्री योजनाही राबवण्यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलंय. नवीन मतदार नोंदणी, दुरुस्ती व मतदार यादा पुनर् पुनर्रक्षण व चालू हंगामातील पीक पाहणीच्या नोंदी ऑनलाईन करणं या संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच आर डी पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, दिनकर पाटील, नामदेव जमदाडे, सदस्या सौ शुभांगी सपकाळ, संगीता चौगुले, कल्पना सुखदेव, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, वसंतराव सावंत, उदय पाटील, गणपती पाटील, राजगोंडा पाटील, महसूल सहाय्यक बटू कोळे, निमणी विकास सोसायटीच्या धान्य वितरण विभागाचे प्रमुख शिवाजी देवकुळे, अंगणवाडी सेविका शारदा गायकवाड, अक्क महादेवी देवकुळे, जयश्री सूर्यवंशी, आशा वर्कर सुरेखा देवकुळे, आशाराणी सावंत, संगीता केरीपाळे, अर्चना पाटील, अरुंधती पाटील यांच्यासह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon, Sangli.